नाशिक महानगरपालिकेचे माजी सभापती योगेश शेवरे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्ताने नाशिकमध्ये आले होते. यावेळी सातपूर अशोकनगर येथील मनसे शाखेचं अनावरण तसेच माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी पक्षप्रमुख राज ठाकरे सातपूर अशोकनगर येथे येणार असल्याने माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे यांच्या वतीनं स्वागताची जोरदार तयारी करण्यात आली. त्याचप्रमाणे माजी सभापती योगेश शेवरे यांच्यासह त्यांच्या परिवाराने तसेच परिवारातील महिलांनी मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांचं औक्षण करीत स्वागत केलं. अशोकनगर येथील संपर्क कार्यालयाचं मनसेचे सर्व पदाधिकारी तसेच पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन पार पडलं. माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे, मनसेचे माजी राज्य उपाध्यक्ष यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, पराग शिंत्रे, रतनकुमार इचम, माजी महापौर अशोक मुर्तडक, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांच्यासह सर्व नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी, परिसरातील नागरिक, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे यांच्या कार्याचं कौतुक करत त्यांना भावी वाटचालीला मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी शुभेच्छा दिल्या. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.